एकशे एक संघव्रतींची पोर्ट्रेट रांगोळी. विजयादशमीच्या दिवशी संध्याकाळी रेशीमबागेत सोनं द्यायला गेल्यावर महर्षी व्यास सभागृहातील खालच्या तळमजल्यावर असलेल्या संस्कार भारतीच्या संघ दधीची या निवडक संघ प्रचारक व संघव्रतींच्या पोर्ट्रेट रांगोळी प्रदर्शन बघायला मी गेलो. कला माणसाला समृद्ध करते. कला आत्मिक आनंद देणारी असते आणि इथे तर आपल्या परिचित व्यक्तींना अनेकांना एकाच जागी, ज्यांना याची देही याची डोळा बघितलेलंही होतं, त्यांना आता रांगोळीच्या माध्यमातून पाहताना मन अगदी भरून आलं. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी या ओवीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आणि संघ समर्पित भावनेने कार्य करणारी देवदुर्लभ माणसे एकाच वेळी एकाच ठिकाणी एकत्रितपणे आलेली बघून मन प्रसन्न झालं. नागपूर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं उगमस्थान एका अर्थानं संघ गंगोत्री म्हणूनच परिचित आहे. पण सामान्य दिसणाऱ्या परंतु विचारांची हिमालयसम उत्तुंग उंची लाभलेल्या वेगवेगळ्या देवदुर्लभ कार्यकर्त्यांनी या संघ गंगोत्रीमध्ये आपलं आयुष्य समर्पित केलं. आपल्या विचारांनी आणि कार्यांनी ही संघगंगा अविरत आणि निर्मळ राखली आणि तिचा प्रवाह प्रयत्नपूर्वक सुदूर क्षेत्री नेला. याच संघ गंगोत्रीतील काही अनमोल मोती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवत आहे. मित्रांनो, सर्वेश फडणवीस या माझ्या मित्राच्या फेसबुक ब्लॉगवरचा हा lekh मी वाचला आणि दुसऱ्याच दिवशी मी हे प्रदर्शन पाहायला गेलो. तो प्रदर्शनाचा शेवटचा दिवस होता. दुपारी पावणे तीन वाजले होते. तिथे उपस्थित सगळ्याच संस्कार भारतीच्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर एक वेदना झळकत होती. मी चंदूजी घरोटेंना विचारलं. ते म्हणाले, हॉलमध्ये उद्या दुसरा कार्यक्रम आहे, रांगोळ्या आम्हाला आता मिटवायला सांगितलंय. तीन वाजतापासून आमची इच्छा नसली तरी या रांगोळ्या आम्हाला मिटवाव्या लागणार आहेत. त्यांचं दुःख मला समजलं. त्याच भावपूर्ण स्थितीमध्ये मी त्यांना एक विनंती केली. म्हटलं, चंदूजी, आम्हाला या रांगोळ्यांचा व्हिडिओ काढू द्या. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे प्रदर्शन अजरामर करूया. चंदूजींनी आणि रोहिणीताई घरोटींनी मोठ्या मनाने ही परवानगी दिली, म्हणून आम्ही हा व्हिडिओ शूट करू शकलो आहे. हा व्हिडिओ माझी अर्धांगिनी डॉक्टर अंजली रहाटगावकरनं तिच्या मोबाईलमध्ये चित्रबद्ध केलेला आहे. हा व्हिडिओ पाहताना आपल्याला जी गाणी ऐकू येत आहेत त्याची श्रेयनामावली आपणासमोर सादर करत आहे.
व्हावे जीवन यज्ञ समर्पण, व्हावे जीवन यज्ञ समर्पण. समिधामय ही काया साधन, व्हावे जीवन यज्ञ समर्पण. अभिमानाची फुंकर मारून, निद्रित वह्नी पुनश्च फुलवून, दिव्यनाभासी ज्वाला भिडवून, तेजे भरण्या अपुले जीवन, भावे जीवन यज्ञ समर्पण. दारुण हेरण आज पेटले, भयान कंदन की जरी घडले, मोहमनीचे टाकून दिधले, प्रतिकाराचा घेऊन या प्रण, भावे जीवन यज्ञ समर्पण. राहुन निर्भर बाहुबलावर, धरी सुदर्शन श्रीहरीचा कर, शार्ङ्गधनुचा नाथ भयंकर, पांचजन्य रणभेरी फुंकून, भावे जीवन यज्ञ समर्पण.
एकमात्र ही गीता गाऊन यज्ञ सांगता ऋत्विज होऊन अर्पित अवघे तन मन धन यज्ञरूप हे करण्या जीवन भावे जीवन यज्ञ समर्पण. बांधून मंदिर पुरुषार्थाचा सज्ज जाहला रथ ध्येयाचा कोट उभारून संघ शक्तीचा धर्मराज हे करण्या स्थापन भावे जीवन यज्ञ समर्पण. समिधामय ही काया साधन भावे जीवन यज्ञ समर्पण.
शून्य से एक शतक बनते, अंक की मन भावना। शून्य से एक शतक बनते, अंक की मन भावना। भारती की जय विजय हो, भारती की जय विजय हो, ले हृदय में प्रेरणा, कर रहे हम साधना, मातृभू आराधना। दैव ने भी राम प्रभु हित, लक्ष्य था ऐसा विचारा। दैव ने भी राम प्रभु हित, लक्ष्य था ऐसा विचारा, कंटकों के मार्ग चल कर राम ने रावण संहारा। ताकि निष्कंटक रहे, ताकि निष्कंटक रहे हर देव ऋषि की साधना। कर रहे हम साधना मातृभू आराधना। ध्येय हित ही एक ऋषि ने देह को दीपक बनाया। ध्येय हित ही एक ऋषि ने देह को दीपक बनाया। और तिल तिल जल स्वयं ने कोटि दीपों को जलाया। ध्येय पथ पर चल पड़े, ध्येय पथ पर चल पड़े, ले उर विजय की कामना। कर रहे हम साधना मातृभू आराधना। विजिगीषा का भाव लेकर देश में स्वातंत्र्य आया। विजिगीषा का भाव लेकर देश में स्वातंत्र्य आया। बने समरस राष्ट्र भारत, बोध यह दायित्व लाया। छल कपट और भेद से था, छल कपट और भेद से था राष्ट्र जन को तारना, कर रहे हम साधना, मातृभू आराधना। धर्म संस्कृति है सनातन, रखे जलवायु सुहावन। धर्म संस्कृति है सनातन, रखे जलवायु सुहावन। पंक्ति में पीछे खड़े का उन्नयन हो नित्य भावन। राष्ट्र का उत्थान साधन, राष्ट्र का उत्थान साधन, विश्व मंगल कामना, कर रहे हम साधना, मातृभू आराधना। शून्य से एक शतक बनते, अंक की मन भावना। शून्य से एक शतक बनते, अंक की मन भावना। भारती की जय विजय हो, भारती की जय विजय हो, ले हृदय में प्रेरणा, कर रहे हम साधना, मातृभू आराधना। कर रहे हम साधना, मातृभू आराधना।
अमूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमुदे, देशकार्यी विरमुदे. उमलतील या कळ्या हळूहळूची पाकळ्या, उमलतील ह्या कळ्या हळूहळूची पाकळ्या, तत्सुगंध तुझ समान सर्व दूर पसरू दे, देशकार्यी विरमू दे. तूच आम्हा ध्येय देव, सेवू धरुनी भक्ती भाव. तूच आम्हा ध्येय देव, सेवू धरुनी भक्ती भाव. पूजने तुझ्या आम्हासे देवरूप होऊ दे, देशकार्यी विरमू दे.
अससी भव्य दिव्य दीप तेज तुझे असे अमूप. अससी भव्य दिव्य दीप तेज तुझे असे अमूप. ज्योततीच आमुच्याही हृदयांतरी उजळू दे, देशकार्यी विरमू दे. करुनिया तुझ्या समान होऊ देच वर्धमान. करुनिया तुझ्या समान होऊ देच वर्धमान. देशधर्म संस्कृतीचे संरक्षण होऊ दे, देशकार्यी विरमू दे. अमूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे.
केशवा गीतात तुझिया सूर माझे गुंफिले. केशवा गीतात तुझिया सूर माझे गुंफिले. नाद घन गंभीर गरजे व्योम अवघे व्यापिले. चरण अगणित चालले, चरण अगणित चालले, चरण अगणित चालले, चरण अगणित चालले.
मंत्र दिधला नित्यतेचा भास्कराच्या तेजसाचा, मंत्र दिधला नित्यतेचा भास्कराच्या तेजसाचा, चंदनासम नित्य झिजुनी विश्वसारे भारले, चरण अगणित चालले, चरण अगणित चालले, चरण अगणित चालले, चरण अगणित चालले. चैतन्य लहरी जागतीयन पेटुनी उठली मने, चैतन्य लहरी जागती अन पेटुनी उठली मने, ज्वाला उज्ज्वल त्या प्रकाशी केतना उद्धारिले, चरण गणित चालले, चरण गणित चालले, चरण गणित चालले, चरण गणित चालले. राष्ट्रपूजा देवपूजा हिंदू अवघा बंधू माझा, राष्ट्रपूजा देवपूजा हिंदू अवघा बंधू माझा, स्वप्न हे साकार करण्या, स्वप्न हे साकार करण्या वीर अर्पित जाहले, चरण गणित चालले, चरण अगणित चालले. केशवा गीतात तुझिया सूर माझे गुंफिले. केशवा गीतात तुझिया सूर माझे गुंफिले. नाद घन गंभीर गरजे व्योम अवघे व्यापिले. चरण अगणित चालले, चरण अगणित चालले, चरण अगणित चालले, चरण अगणित चालले.